निवडून येतात. मागचे काही जर काही काळ सोडला तर तुमचे संबंध चांगले नव्हते, आता ते बरे आहेत. मात्र म्हणावं तसा सन्मान तुम्हाला अजूनही मिळत नाही अशी कार्यकर्त्यांची भावना आहे.
नाही, ही कार्यकर्त्यांची भावना आहे, ही सामान्य लोकांची भावना आहे. आम्ही आमच्या बाजूने तर 100% सर्व संपूर्ण आम्ही कामाला लागलेलो आहेत. त्यांच्याच मनाचा ठाव आम्हाला लागत नाही, काय आहे त्यांच्या मनामध्ये. आम्ही तर प्रामाणिकपणे पहिलेही काम केलं, प्रामाणिकपणे आत्ताही काम करणार आहे. परंतु ते जे मनामध्ये आडी घेऊन बसतात ना, त्यांचा मनाचा ठाव लागत नाही. आम्हाला जे दायित्व आमच्याकडे आहे, जी आमची जबाबदारी पार्टी म्हणून, ती जबाबदारी आम्ही पार पाडणार आहोत.
जुळालेलं नाही.
मी माझ्याकडून तर मी पूर्णपणे 100% संपवलेलं आहे, परंतु त्यांच्या मनातलं काही कळत नाही काय आहे ते. कारण की आमच्या कुठल्याही लोकाला निमंत्रण नसतात. मला निमंत्रण मिळालं एक दोन वेळेस आणि बैठकामुळे मी नव्हतो, परंतु खाली मेळावा घेतला. खाली आमच्या गावातल्या गावातून लोकं आले त्यांचे, आमच्या गावातल्या लोकांना कोणी बोललंच नाही, त्यामुळं आमचे लोकं थोडेसे नाराज झालेले दिसतात मला. आम्हाला कोणी मेळाव्याला बोलवलंच नाही, दोन दोन मेळावे झाले, एकाही मेळाव्याला बोलवलं नाही. तर ते खालचे लोकं मला बोलवलं होतं, पण मी माझ्या कामामुळे बाहेर असल्यामुळं, माझ्या कामामुळे म्हणजे पक्षाच्या बैठकीमुळे बाहेर होतो मी, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही.
प्रत्येक वेळेस कार्यकर्त्यांना डावललं जातं, नेहमीच असं होत आहे.
हां, पण आता मित्रांनी मित्रासारखं वागावं एक माफक आणि रास्त अपेक्षा आहे. मित्र मित्रासारखा वागला नाही तर मग काय त्याला अर्थ नाही त्या सर्व गोष्टीला. मित्राने मित्रासारखं वागावं. आणि मुळामध्ये मला तुम्हाला एक सांगायचं की राज्य पातळीवर भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सर्व स्टँडिंग खासदारांच्या उमेदवाऱ्या घोषित केल्या. घोषित करूनही जवळपास 15 दिवसाचा कालावधी लोटून गेलेला आहे. त्यांना अधिकार आहे त्यांचे उमेदवार घोषित करायचा. आमच्या पक्षाला आमचे उमेदवार घोषित करायचा अधिकार नाही का? का आमच्यामध्ये लुडबुड करायला लागली? का आमच्या जागा मागायला लागले? आम्ही त्यांची जागा मागितली कुठली? संभाजीनगर का मागतात? हिंगोली का मागतात? धाराशिव का मागतात? जिथं आमचे स्टँडिंग खासदार आहेत, हिंगोलीला आमचा खासदार आहे, संभाजीनगरला आमची जागा आहे, जिथं जिथं आमचे भावना गवळी आमची वाशिम तिथं मागतात. बाकी इतर ठिकाणी सर्व ठिकाणी मागणी सुरू आहे. मग मला असं वाटतं की जसं अगोदर म्हणलो मी, आमची माफक अपेक्षा आहे की मित्राने मित्रासारखं वागलं पाहिजे. आणि शेवटी तुमच्या भरोश्यावरती, माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या भरोश्यावरती ही मंडळी विश्वास टाकून आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनी अशी फसवणूक करू नये. नाशिकच्या जागेवरून तिढा किती मोठा आहे. तर मला असं वाटतं की थोडंसं सामान्य माणसामध्ये यातून इथलं वातावरण खराब व्हायला सुरुवात होऊ लागलेली आहे. सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया फार चांगल्या नाहीत.
म्हणजे भाजपकडून दबाव तंत्राचा वापर सुरू आहे असं म्हणायचं आहे.
हो, आता म्हणजे अर्थात म्हणजे अशा पद्धतीने नाही, परंतु आमच्या जागा कशा मागू शकतात? म्हणजे हा काय म्हणा, याला दवा म्हणावं का काय म्हणावं का काय म्हणावं? आमचा गोडसे तिथं आहे, संभाजीनगर आमची जागा आहे, आमचा हेमंत पाटील आहे, आमच्या सर्व ठिकाणची जागा तुम्ही मागताय. आम्ही तुमची एक तरी मागितली, आम्ही तुमची जालन्यात जागा मागितली का? किंवा आम्ही तुमच्या राज्यात तुमच्या कुठं जागा मागितली? आम्ही तुम्ही सर्वच जागेवर आमचा दावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.